Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वाहनधारकांनो, कर्णकर्कश आवाज करताय, सावधान, तुमच्या दुचाकीवर फिरणार रोड रोलर. सांगलीत 70 गाड्यांच्या साहित्याचा केला चुराडा.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
वाहनधारकांनो सावधान, आता तुमच्या दुचाकीचा कर्णकर्कश आवाज येत असेल तर तुमच्या दुचाकीवर रोड रोलर फिरणार आहे. सांगलीत वाहतूक नियंत्रण विभागाने तब्बल 70 गाड्यांच्या या साहित्याचा चुराडा केलाय. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वाहतूक नियंत्रण शाखेने मॉडिफाय केलेले 70 सायलेन्सर रोड रोलरने नष्ट केले. गेल्या 3 महिन्यात सांगली वाहतूक शाखेने या मॉडिफाय केलेल्या आणि कर्णकर्कश आवाज करत शहरातून फिरणाऱ्या गाड्यांचे 70 सायलेन्सर जप्त केले होते. या कारवाईतून जवळपास 1,58,000 दंडही वसूल करण्यात आला होता. हे मॉडिफाय केलेल्या 70 सायलेन्सर नष्ट करून अशा प्रकारे तरुणांनी आपल्या गाड्यांना मॉडिफाय करून कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवू नये असे आवाहन सांगली वाहतूक शाखेकडून या कारवाईच्या माध्यमातून करण्यात आले. सांगलीवरून Star News मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.